तर आपण डबं लावून घेऊया मित्रांनो. पहिलं सकाळचं काम आहे आपलं, त्याच्यानंतर आंघोळ करूया. आंघोळ केली नाही आहे तर डबं लावूया. चला फटाफट डबं लावून घेऊया. समोर दिसते डबं. तर आत्ताच आपली आंघोळ बिंघोळ झालेली आहे. तर आता आपल्याला जायचं आहे डबे द्यायला. तर डबे देऊन झाल्यानंतर परत आपल्याला आज मार्केटला पण जायचं आहे. मस्तपैकी फिरून येऊया आज मार्केट. त्यानंतर तुम्हाला आज कलिंगडाची गाडी दाखवणार आहे. हो ठेवल्यावरती हो को कसं ठेवती, कप्प्यात ठेव की. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. हा ग्रुप बघ की, ग्रुप मेसेज वरती पडलेला असला तर नाही तर नाही म्हणून. तर चला डबे देऊया आपण. चला सार्थक घेतो का? सार्थक कुठे हो काकू? चला डबे देऊ, पहिले डबे देऊ आपण. तर आता जनीने आपण खाली आलो. ए म्हशी गेली नाही का अजून? पिशवीची आम्ही पडलेली आहे आपली. तर आपण आता मार्केटला चाललो. तर आज आपल्याला भाजी मार्केटला जायचं, तर आपल्याला भाजी आणायची. त्यामुळे आता डायरेक्ट आपण भाजी मार्केटमध्ये जाऊया आणि ती भाजी घेऊया. त्यानंतर तुम्हाला तिथलं पण दाखवतो काय काय. आज गर्दी कमी असेल. हा केलंय. तर आपण आत- तर आता आपण मार्केटला आलोय. तर मार्केटमध्ये कोथिंबीर किती आली बघा आज. तर आता माल बघा कोथिंबीरचा आलाय. तर आज मार्केटमध्ये कोथिंबीर बघा किती आली आणि ते पण येईल ते माल आलाय सगळा. आणि आज गर्दी पण भरपूर आहे. गर्दी आज लय मार्केटमध्ये. पुदिना घे की एक. पुदिना
पैसे
असू दे की, लागतो भाजी ह्याला ड्रायव्हर.
तर आता आपण भाजी मार्केटमधनं बाहेर आलो. तर आता पेट्रोल टाकायला आलो. तर पहिले पेट्रोल टाकूया, मग परत आता दुसऱ्या दुकानात जायचं आहे गहू आणायला. तर समोर पेट्रोल पंप भरपूर गर्दी, कारण एकच लाईन चालू आहे. तर गर्दी बघा. तर आता आपण आलोय कलिंगडाच्या मार्केटला. तर कलिंगड बघू शकता तुम्ही किती आले, अख्खं गोडाऊन भरले कलिंगडाचं. कलिंगडाच्या कसं आहे तर अख्खं तर इकडे सगळे कलिंगडाच्या गाड्याच आहे.
तर आता मित्रांनो संध्याकाळचा टायमिंग झाला आहे, कारण सगळं दुपारी मार्केटला गेलो होतो, मार्केटवरनं घरी आलो, त्यानंतर जरा कामं केली. म्हणजे मार्केट तुम्हाला बघितलंच, कलिंगडाच कलिंगड नाही गेलो होतो आपण मार्केटला, भाजी होता. पण आज संध्याकाळ झाली, तर दुपारचा जरा मधला ब्लॉग शूट करता नाही आलं जरा, कारण बॅटरी डाऊन झाली होती. तर आता संध्याकाळचे वाजले पाच डॉट पाच वाजलेत. तर आता चहा पिऊया, परत हे डबे आपल्याला लावायचेत आणि परत आपल्याला डबे मोकळे दुपारी दिलेले ते घेऊन यायचे. तर चहा पिऊन घेऊया पहिले.